अखेर आज जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग केला जातोय. जायकवाडी धरणाच्या सांडव्याद्वारे गोदावरी नदी पात्रात तब्बल 3144 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
टँकरवर
एकूण 6 दरवाजे हे प्रत्येकी 0.5 फुटांनी उघडण्यात येणार आहेत. तर गोदाकाठच्या गावांना त्यामुळे आता प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देखील दिला जातोय. आपण बघतोय अखेर आज जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग हा करण्यात आलाय. जायकवाडी धरणाच्या सांडव्याद्वारे गोदावरी नदीमध्ये तब्बल 3144 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग होतोय. एकूण 6 दरवाजे प्रत्येकी 0.5 फुटाने उघडण्यात आले आहेत.
मराठवाड्यासाठी सर्वात आनंदाची बातमी जायकवाडी धरणातून आपण बघू शकतो की पाण्याचा विसर्ग जे आहे तर सुरू झालेला आहे. जायकवाडी धरण हे मराठवाड्याचं दिलासा देणारं धरण समजलं जातं. जायकवाडी धरणावर मराठवाड्याचा पाण्याचा प्रश्न जो आहे तर तो जायकवाडी धरणावर अवलंबून असतो. छत्रपती संभाजीनगर असेल, जालना धरण असेल, या दोन्ही शहराला पाणी पुरवठा या धरणातून केला जातो आणि 97% धरण भरल्यानंतर अखेर या जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तर सुरू झालेला आहे. पहिला दरवाजा आपण बघतोय, त्या पहिल्या दरवाजातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. एकूण 6 दरवाजातून हे पाणी सोडलं जाणार आहे आणि टप्प्याटप्प्याने हे पाणी जे आहे तर विसर्ग केलं जाणार आहे आणि हे पाणी गोदावरी पात्रात आपल्याला पडताना पाहायला मिळतंय. मराठवाड्यासाठी ही मोठी दिलासादायक बातमी समजली जाते, कारण दुष्काळी मराठवाड्यात प्रत्येक वेळेस आपल्याला जे आहे तर पाण्याचा प्रश्न गंभीर असतो. टँकरवर या सगळ्या मराठवाड्यात पाणी पुरवठा केला जातो. मात्र त्याच मराठवाड्यात आता यंदा चांगला पाऊस झाला आणि त्यानंतर आता जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. पहिला दरवाजा जो आहे तर तो उघडण्यात आलेला आहे आणि थोड्या वेळाने टप्प्याटप्प्याने हा सगळा जो पाण्याचा विसर्ग आहे तो वाढवला जाणार आहे. जायकवाडी धरणातून पाणी जे आहे तर आता गोदावरी पात्रात जे आहे तर सोडले जात आहे आणि आणखी 5 दरवाजे जे आहे तर या जायकवाडी धरणाचे उघडले जाणार आहे आणि त्यानंतर हे पाणी थेट गोदावरी पात्रातून पुढे बीड असेल, नांदेड असेल, जालना असेल त्या दिशेने हे पाणी जाणार आहे. मराठवाड्यासाठी प्रत्येक वेळेस पाण्यासाठी मोठा संघर्ष आपल्याला पाहावा लागतो. नगर, नाशिक जिल्ह्यात जर चांगला पाऊस झाला तर गोदावरीच्या माध्यमातून हे पाणी जायकवाडीत येतं आणि यंदा नाशिक आणि नगरमध्ये जोरदार पाऊस झाला होता, त्यामुळे वरील धरणातून जे आहे तर पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता आणि त्यानंतर जायकवाडी धरणाची पाणी साठा हा 97% पोहोचला होता आणि त्यानंतर अखेर आज जे आहे तर जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि हे पाणी जे आहे तर आता गोदावरी पात्रात सोडलं जात आहे. पहिला दरवाजा जो आहे तो उघडलेला आहे. पाटबंधारे विभागाचे अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहे. पहिल्यांदा धरणाची जे पूजा करण्यात आली, पूजन करण्यात आलं आणि त्या पूजन नंतर जायकवाडी धरणाचे दरवाजे जे आहे तर आता टप्प्याटप्प्याने उघडण्यात येत आहे. पहिला दरवाजा उघडलेला आहे, बाकीचे आणखी 5 दरवाजे जे आहे तर ते उघडले जाणार आहे.
अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार जायकवाडी धरणातून एकूण 5 दरवाजातून हे पाणी सोडले जाणार आहे आणि हे पाणी मराठवाड्यासाठी महत्त्वाचं समजलं जातं. जालना आणि संभाजीनगरच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आता किमान 4 वर्षासाठी मिटला आहे, तर शेतीसाठी 2 वर्ष हे पाणी पुरेल असं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे मराठवाड्यासाठी हे मोठा दिलासा समजला जातोय. 3144 क्युसेकने हा सगळा पाण्याचा विसर्ग केला जाणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. एकूण 6 दरवाजे जे आहेत तर 0.5 फुटाने उघडण्यात आलेले आहे, उघडण्यात येणार आहे. त्यातला पहिला दरवाजा जो आहे तर उघडण्यात आलेला आहे. आणखी 5 दरवाजे हे जे आहेत तर उघडले जातील. त्यामुळे मराठवाड्यासाठी हा मोठा दिलासा समजला जातोय.